ज्यांच्या पराक्रमानं सारं जग आजही अचंबित आहे, असे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आजच्या दिवशी आणि स्वराज्याच्या इतिहासातील त्या सुवर्ण क्षणाला आज तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. आणि या तीनशे पन्नासव्या राज्याभिषेक सोहळ्याला आपल्याला या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मिळाली. हा सोनेरी अक्षरामध्ये लिहून ठेवणारा सोन्याचा दिवस आहे आणि आपण सगळे भाग्यवान आहोत की आजच्या या सोहळ्याला उपस्थित राहण्याची संधी आपल्याला मिळाली. आज खरं म्हणजे शिवछत्रपतींसाठी गडकोट किल्ले हे जीव की प्राण होते आणि म्हणूनच आम्ही त्यांच्या गडकोट किल्ल्यांचं जतन आणि संवर्धनाला प्राधान्य देतोय. एक दुर्ग प्राधिकरण देखील आपलं सरकार करतंय. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आणि उदयनराजेंची जी मागणी आहे की प्रतापगड प्राधिकरण करावं, ते आज मी या ठिकाणी जाहीर करतो. आपले भरत गोगावले आमदार आहे, त्यांनी मागणी केली जी आपली खाली शिवसृष्टीसाठी जी पंच्याऐंशी एकर जागा आहे आणि त्याला उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री यांनी शिफारस केली. त्यामुळे भरत शेठ, तुमची मागणी मान्य, आपण पहिले पन्नास कोटी रुपये त्या शिवसृष्टीला देण्याचा निर्णय देखील आज आपण घेतोय.